नमस्कार, आज आपण घट्टसर अशी अगदी दाटसर चविष्ट खायलासुद्धा अप्रतिम अशी तांदळाची छान अशी कॅरमल खीर बनवणार आहोत. ही खीर खायला एवढी टेस्टी होते की अगदी चाटून पुसून खाल. त्यासाठी आपल्याला एक अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे, ते अर्धा तास भिजत घालायचे. त्यानंतर काजू, बदाम, मनुके, पिस्ता याचे काप घ्यायचे. त्यानंतर 1 लिटर दूध आपल्याला कढईमध्ये तापायला ठेवायचं आहे. मंद आचेवरच तापवायचे. दूध उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे तांदूळ भिजत घातलेले होते ते स्वच्छ धुवून त्यातले पाणी काढून घ्यायचे, ते यामध्ये टाकून घ्यायचे. छान अशी उकळी येऊ द्यायची. हे दूध आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे तांदूळ खाली चिटकणार नाहीत. सतत ढवळत राहायचं, गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा. बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे, दूध आटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे दूध आटवून निम्मे करायचे आहे. त्यानंतर एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचे. तूप थोडे तापल्यानंतर काजू, बदाम, मनुके, पिस्ता यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर ते थोडेसे मंद आचेवरच लाल करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, कारण हे लगेचच जळून जाते. त्यानंतर मंद आचेवर फ्राय केल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घ्यायची. साखर चमच्याने सततच हलवत राहायची, नाहीतर ती लगेचच खाली चिपकून जाते. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा. मंद आचेवरच आपल्याला साखर संपूर्ण वितळून घ्यायची आहे. बघू शकता छान मस्त साखरेला ब्राऊन कलर आलेला आहे आणि संपूर्ण साखर वितळून गेलेली आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम बंद करायचा. आता आपण जे दूध उकळायला ठेवले होते ते आटून अर्धे झालेले आहे. त्यामध्ये 1 चमचा इलायची पावडर टाकायची आणि आपण हे जे साखरेचं कॅरेमल बनवलं होतं, जी साखर वितळून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. टाकल्यानंतर लगेचच पटापट हलवून घ्यायची, नाहीतर साखरेचा गोळा तयार होतो. त्यानंतर काजू, बदाम, मनुक्याचे जे काप केलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. सतत खीर आपली ढवळत राहायची. मंद आचेवरच आपल्याला अजून 10 ते 15 संपूर्ण तांदूळ शिजूस्तर आटवून घ्यायचे आहे. बघू शकता अगदी घट्टसर दाटसर अशी तांदळाची कॅरमल खीर तयार आहे. कलरसुद्धा चेंज झालेला आहे. छान अशी ब्राऊन कलरची खीर तयार झालेली आहे. खायला पण खूपच चविष्ट लागते. सणासुदीला बनवली, नैवेद्याला बनवली तरीसुद्धा खूप चविष्ट लागते. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचे कंडेन्स मिल्क किंवा घट्ट होण्यासाठी काहीही सामग्री वापरलेली नाही. फक्त दुधामध्ये ही खीर बनवलेली आहे, तरीसुद्धा अगदी घट्टसर अगदी दाटसर अशी खीर तयार झालेली आहे. जर तुम्हाला आजचा माझा हा तांदळाच्या खिरीचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.